तुमच्या महाराष्ट्रातल्या सर्वच वस्तीगिराला मला भेटी द्यायची हा असा विभाग आहे सामाजिक न्याय विभाग की ज्यावर फक्त टीका केली जाते त्याच्यामध्ये ते, बदलाव होत नाही म्हणून मी संभाजीनगरच्या वस्तीगिराला जेव्हा भेट दिली आणि त्यातलं पाहणी केल्यानंतर साहजिक राज परंतु त्याच्यावर उपाय सुद्धा करणं गरजेचं होतं म्हणून मी आता पाच कोटी रुपयाची प्रमा त्यांना दिलेली आहे जवळपास मी सोळा कोटी रुपये त्या ठिकाणी देतोय सगळे वसतिग्रह हे इतके चांगले असले पाहिजे की विद्यार्थ्याला सुद्धा आपण एक चांगल्या ठिकाणी जातो त्याला अभ्यासामध्ये मन लागलं पाहिजे उद्याचे जे काही त्यांना आपण भविष्याचे या भारताचे भाग्यविधा समजतो त्यांना जर अशी वागणूक म्हणेल तर मला वाटतं ती योग्य नाही म्हणून ही सुरुवात मी केली आता पुढच्या आठवड्यापासून महाराष्ट्रातील प्रत्येक वस्त्री भेट देण्याचा मला मानस आहे महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव आहे त्यामुळे शरद पवार गुरु नाराज आहे वरिष्ठांच्या बैठका होत नाहीयेत किंवा मोठ्या म्हणून हजेरी व्हायपैकी होत नाहीयेत असं मला वाटतं का कारण सूत्र म्हणतात की पवार नाराज आहेत काय महाविकास आघाडी टिकणारच नाही तुम्ही पाहिलं या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सर्वांनी एकमेकांच्या विरोधात काम केलं एकमेकाला पाडण्याचं काम केलं आणि आताही त्यांना एकमेकाबरोबर राहण्याची त्यांची मनापासून इच्छा नाही म्हणून सर्वप्रथम उभाटाने सांगितलं की आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार आहोत आणि शरद पवार सुद्धा त्यांच्याबरोबर जायला इच्छुक नाही म्हणून आलबेल वगैरे काही नाहीये ते त्यांचं आता कोण कुणाबरोबर जाईल हे तुम्हाला महिनाभरात दिसेल महाविकास आघाडीमध्ये वादाची खिलगी पडली आहे कारण वडेट्टीवार आणि अमोल बेटके सॉरी अमोल कोले यांचं वक्तव्य जे आहे ते ठाकरेंच्या नगरसेना आवडलेलं आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला वेळेला निवडणुकीच्या वेळेला जाणं पूर्वक बैठका घेणं उशिरा येणं म्हणजे आम्हाला निवडणुकीमध्ये फटका बसला वारंवार मी सांगतोय तुम्हाला हे नाही घेणार आता उभाट्या गटाचं महत्व आता संपलेलं आहे त्यांना त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा नाही आणि त्यांना उभाट्याला बरोबर घेतल्यामुळे त्यांच्या मताचं विभाजन झालंय मतं जी काही पडायला पाहिजे ती मतं त्यांच्यापासून दूर चालली म्हणून काँग्रेस असेल राष्ट्रवादी त्यांना बरोबर घेणारच नाही हे ठामपणे त्यांचं मत झालं असल्यामुळं उबटाचे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत म्हणून त्यांनी एक अकेला चलोरची भूमिका घेतली असावी ठाकरेंचे जे काही उर्वरित नगरसेवक आहेत हे नाराज आहेत कारण त्यांना विश्वासात घेतलं जात नाही त्यांना विचार काही गोष्टी केल्या जात नाही त्यांचा त्यांना कॉम्पेस केलं जात नाही त्यामुळे नाराजी आहे मुंबईमध्ये फक्त बसू शकतो का आणि हे नाराजी नाट्य आहे ते पाहायला मिळते मुंबईच्या तोंडावर उबरटा गटामध्ये हे अनेक वर्षापासून चालत आले आता नगरसेवक नाराज आहे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत म्हणून आम्ही आमदारही नाराज त्याच्याचमुळं होतो ना त्यांना कधी विचारायचं नाही त्यांना कधी भेटायचं नाही त्यांच्याबरोबर चांगला संवाद साधायचा नाही आणि त्यांची अडचणी समजून घ्यायचे नाही हेच तर त्यांचं धोरण होत या धोरणामुळे आज पक्ष रसा तळायला गेला आहे बडबड करणारे रोज बडबड करतायत पक्षाची भूमिका काय पक्ष कोणत्या दिशेने जाईल याची काही शाश्वती त्यांना राहिली नाही म्हणून हे जे काही सर्व नगरसेवक नाराज आहेत ते इतर ठिकाणी पर्याय होत आहेत अनेक नगरसेवक हे आमच्या संपर्कात आले म्हणून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप अत्यंत ताकदीने या निवडणुका लढणार आहे आणि जिंकणार आहे कराड यांच्याकडे एक महत्वाचं पद होतं ते म्हणजे अध्यक्ष पद होतं जर कोणी चांगलं काम करत शबासून पद दिली जातं हे जे चांगलं काम करत एक शबास केली असं पावन आता या करण्याच्या बाबतीमध्ये जे काही आता इतके स्टेटमेंट आता बाहेर आलेले आहेत तुम्हाला एक निश्चित सांगतो आरोपी म्हणून त्यांना पकडलेला आहे चौकशी चालू आहेत आणि या खुनाच्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांचा हात असण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून जी काही कठोरातल्या कठोर शिक्षा ही त्यांना भोगावीच लागेल आणि असं पद देऊन समाजामध्ये एक वेगळा मेसेज द्यायचा जो काही प्रयत्न झालाय मला वाटतं मुख्यमंत्र्यांची गंभीरपणे दखल घेतली असेल आणि तातडीने त्या पदावर त्यांना पदमुक्त सुद्धा केलं असेल पुण्यात त्यावरून अजित पवार उपस्थित केले टीका केली आणि ते असं म्हणतात की सगळ्या घटनांमध्ये आरोपींना जे जे गुन्हे झालेले नाहीत त्याच्यातले सगळे आरोपी पकडण्याचं काम सरकार करत आहे ते त्यांचे पोलीस आयुक्त करत परंतु ह्या ज्या काही सराई टोळ्या ज्या निर्माण झाल्या या कुणाच्या आशीर्वादामुळे निर्माण झाल्यात याच्याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचं आहे राजकीय वर त्यांना हात असल्याशिवाय त्यांना आशीर्वाद असल्याशिवाय अशा टोळ्या निर्माण होत नाही असं सर्वांचं जाणकाराचं सुद्धा मत आहे म्हणून हे राजकीय लोक कोण याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे एखादा गुंड निर्माण होतो त्याला जेव्हा राजकीय पाठबळ मिळतं त्या टायमाला त्याची गुंडगिरी फोपवते हे महाराष्ट्राने अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे म्हणून सरकारने चौकशी करताना गुंडाला ताब्यात घेत घेण्याबरोबरच त्याच्या मागच्या कोण सूत्रधार आहेत यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे काँग्रेस आहे त्यांच्यामध्ये राष्ट्रवादीने काय बोलावं आता राष्ट्रवादीला त्यांच्याबरोबर जायचंच नाही राष्ट्रवादी एक वेगळ्या दिशेने चाललेली आहे तुम्ही पाहत असाल राष्ट्रवादीची आजकालची भूमिका ही कधीच महाविकास आघाडीची भूमिका म्हणून त्यांनी मांडलेली नाही त्यांना आता यांच्याबरोबर राहणार नाहीत हे मी वारंवार सांगतोय तुम्हाला या महिन्यामध्ये महिन्याभरामध्ये चित्र बदललेले असेल राष्ट्रवादी कुठे असेल ह्या महिन्याभरातच तुम्हाला दिसून येईल महाराष्ट्रात कायदा जिशान बाबा सिद्धी की हत्या प्रकरणाच्या तपासावरून नाराजी केली केलीये आणि हत्या प्रकरणात बिल्डर लॉबीची चौकशी का केली जाते सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे एकदा ही गुंडगिरी मोडून काढली पाहिजे असा जर गुंड केलेला तर कुणी जर सपोर्ट केला ना तर एक दिवस हेच गुंड तुमचे मारेकरी सुद्धा होऊ शकतात हे लक्षात घेतलं पाहिजे एकाचा खून झाला म्हणून ठीक आहे आपण वाचलो अशातला भाग नाही तर हे गुंड भविष्यामध्ये तुमचाही खून करायला मागे पुढे पाहणार नाही म्हणून सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनाही सांगतो की तुम्ही यांना सपोर्ट करू नका जे काही तपास चाललाय त्याला सहकार्य करून या सगळ्या गुंडाचा दायनाड झाला पाहिजे हे महाराष्ट्र सुसंस्कृत राज्य आहे त्याच पद्धतीने राज्याचा कारभार चालला पाहिजे मत जनतेच आहे त्याच मताचे हो। आम्ही आहोत का राष्ट्रवादी काय त्यांना पक्ष बदलत सवय त्यांना त्यांना काही विशेष नाही तुम्हाला काय वाटतं हीच राष्ट्रवादी कधी का काळी काँग्रेस फुडून बाहेर आली पुन्हा काँग्रेसमध्ये गेली आता ज्यांच्याशी कधी आयुष्यामध्ये त्यांचं जमत नव्हतं त्या उभटाबरोबर युती केली भविष्यामध्ये त्याच्यापूर्वी यांनी सकाळच्या शपथ सुद्धा घ्यायला लावल्यात आणि भविष्यामध्ये त्याचा वेध आज त्याच ठिकाणी आहे जे तुम्हाला जाणवत आहे या महिनाभरामध्ये राष्ट्रवादीचा एक वेगळा अजेंडा तुम्हाला पाहायला मिळेल शरद पवार होऊ शकतो हरकत नाही व आता जे काही फोडाफोडी म्हणत खाजाराला खासदाराला फोन केल्याच्या बातम्या येत आहेत याचा अर्थ ते जुळून यांच्या मनस्थितीत असावेत फक्त त्याचा स्फोट तातडीने न करता या महिन्याबरोबर बरोबर होईल पक्ष म्हणून आम्हाला त्यांच्या पक्षाची काय घेऊन म्हणून इथं आहोत आणि आमची महायुती मजबूतीने काम करू शकतो ताकद वाढली पण आम्हाला कुणाची ताकद वाढली काय आणि कमी झाली काय काही फरक पडत नाही आम्ही आहोत आमच्या चिटकून आहोत आमचा विषय महत्वाचा आहे आम्ही शिवसेना प्रमुखांचे जे काही विचार घेऊन पुढे जायचा जो प्रयत्न आमचा आहे त्याच्याशी कुठेही कोणीही स्पीड ब्रेकर घालू शकत नाही आणि आमच्या भूमिकेपासून आम्ही हालणार सुद्धा नाही खूप मोठा उल्लेख झाला तसे संकेत आहेत आता तुम्ही गेले दीड महिना दीड महिन्यामध्ये पहा त्यांच्या पक्षाच्या नेत्याने जे वरिष्ठ नेते त्यांनी कुठेही अशी टीका कुठेही केलेली नाही आणि तीच बाजू ती दिशा पाहून उभाट्या गट सुद्धा आजकाल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रेमात पडलेला आहे भेटतायत वारंवार सात मिलके काम करायची घोषणा करतायत आणि एकदा दोन नाही दोनदा नाही अत्यंत विकासाचा यांना जो काय आव आणता येऊ त्या दिशेने जे काही भेटतायत त्याचा अर्थ असा होतो की आता हे थकलेत यांना आता जाणीव झाली जान्य की आपण जे काय बोंबलत होतो आपण जे काय टोमने मारत होतो त्याचा काहीही उपयोग या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावर झाला नाही म्हणून आज त्यांना या सगळ्या प्रवाहाच्या बाहेर जाऊन राहणं परवडणार नाही माश्यासारखे तडपडून हे लोक मरतील त्यापेक्षा समुद्रामध्ये डुबकी मारणं हे त्यांच्याकडे असलेला पर्याय आहे तुमच्याकडनं काही काही चाहत आहे ना जसं शे आता टाळ्या वाजवायचा टाईम गेलेला आहे जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी ते विधान करावं आता आणि त्या विधाना पाहणार नाही त्यांना तो टाळे मारण्याचा संधी सुद्धा देणार नाही उबट सोडणारच ना काँग्रेसच त्यांना सोडते उबट हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेस यांना सोडत नाही तर ते पक्ष यांना सोडतायत म्हणून यांची चाललेली तडफड आहे आणि त्या तडफडीचा परिणाम आता अकेला चलोरीच्या भौमिकेत त्या आहेत तुम्ही सोबत येऊ शकता का राष्ट्रवादी शक्यता कशासाठी चर्चा करायच्या उगत त्यांना भाव देण्यामध्ये काय अर्थ आहे त्यांना जाणीव होऊ द्या ना त्यांनी हात पुढं का करत नाही मग टाळी द्यायची की नाही आम्ही ठरवू ना परंतु ते हात देणार नाही मग बघा तरी टाळी द्यायचा प्रयत्न केला परंतु आम्ही हात कसा झिडकारला हे सगळ्यांचे काही अवभाव आणण्याचे काय प्रयत्न आहेत ना म्हणून तुम्हाला सांगितलं आता याचे जे फोटो येतात ना तीन तीन वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन भेटणे मग फडणवीस साहेब चांगले काम करतात त्याचे गुणगान करणे यांच्या ह्या सरड्याच्या भूमिका बदलताना या महाराष्ट्राने पाहिलेल्या म्हणून आता यांच्या भूमिकेवर कोणी विश्वास ठेवत नाही पक्ष कधी आहे त्यांचा पक्ष तर डुबलाय आहे आम्ही चाळीस ते साठ झालो ते जे काही छप्पन होते त्याचे वीस झाले भवितव्य कुणाला आहे भवितव्याची भाषा करणाऱ्या स्वतःच्या भवितव्याची थोडीशी चाचपणी करावी आपण नेमक्या कोणत्या स्टेजवर आहोत उद्धव ठाकरे आपलं एक व्हिडिओ व्हायरल होतोय सोशल मीडियावर दावा केला जातोय की आदित्य ठाकरे यांच्या हॉटेल मधून या सगळ्या मुली बाहेर पडता आणि आदित्य ठाकरे खूप वाटेल काय माहिती दादा आदित्य ठाकरे यंग जनरेशन काय नेमकं ठरतोय धंदे त्याच्याबद्दल मी तर भाष्य करणं योग्य नाही व्हिडिओ व्हायरल होत आहे खरा की खोटा त्याबद्दल जो पण आपण पाहत नाही तो पण त्याच्यावर भाष्य करणं योग्य पण नाही कारण भार आदित्य ठाकरे यांचाच आहे अशी चर्चा आहे तसा दावाही केला जातो आता याचं स्पष्टीकरण आदित्य ठाकरे दिलं पाहिजे ना समाजसेवेसाठी इतकं मोठं संस्थान उभं करण्याचं जर आदित्य ठाकरे असू शकतं प्रगत महाराष्ट्राचं प्रगत भारताचं जे भविष्य पाहतायत त्याच्यातला हा एक भाग असावा म्हणून त्याचं याचं उत्तर सुद्धा ते समर्पकपणे ते देऊ शकते आपल्या मुलीबद्दल एक आक्षेप व्यक्त केला जातो की त्यांनी अधिकाऱ्यांना घेऊन शिडकोची पाहणी केली का तशी त्यांनी पोस्ट देखील केली आणि नंतर ती डिलीट देखील केली दानवे असं म्हणतात की मंत्र्यांच्या मुलीला अशी पाहणी कशी येईल पाहणी करताना नाही ते, ते सरपंच होता त्या सरपंचा बरोबर मुलगी होती आणि अधिकाऱ्यांबरोबर जाऊन जर एखाद्या कामाचं जर पाहिलं तर त्यात काही गैर नाहीये जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही पाहतात की साधा नगरसेवक हो असेल साधा कार्यकर्ता असता अनेक वेळेला अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेत असतात अधिकाराबरोबर पाहणी करत असतात काम करताना ज्यांना काम करायचं नाही असे लोक आक्षेप घेतात आणि त्याच्याकडे आम्ही काही जास्त महत्व त्यांना देत आहे कुठल्या अधिकारात पाहणी करताय अधिकार माणूस नाही नागरिक नाही आम्ही माझी मुलगी तर नागरिक नाही आहे तिने पाह तिने जाऊ नये नागरिक समस्या सोडू नये हे कोणत्या तत्वधार नाही म्हणून हे घ्या सगळ्या फालतू गोष्टी महत्व देत ठाकरे गटाकडून आता मुंबईत जास्त काम राबवलं जाणार आता लोकांना जे भेटायला येतात त्यांना भेटायचं फक्त काम सुरू करा घरोघरी जाणं यासाठी आपल्याला आणखी दहावीस वर्ष चालावं लागेल दहावीस वर्षापेक्षा जो कार्यकर्ता येतो त्याला भेटा प्रेमाने समजवा त्याच्या असलेल्या अडचणी समजून घ्या ते सोडायचा प्रयत्न करा हे शिवसेना प्रमुख करत होते ती जरी भूमिका घेतली तर तुम्हाला दारोदार जायची घरोघर जायची गरज पडणार नाही विधानसभा निवडणुकीवरून विजय टीवारे हे आहे की आम्ही सगळ्या ह्या जागा वाटपाल अकरा वाजेची असे की ते दोन वाजता सुरू व्हायची या सगळ्या गोंधळमधून आम्हाला फक्त ते सगळे सूर्यमुखीच आहेत ना सकाळी उठायची सवय जसं म्हणत होती इतरांना नावं ठेवत होते त्यांना दोन दोन वाजेपर्यंत टाइम मिळत नव्हता पब्लिक कडे काय पाहणार आहे ते पब्लिक जशी आमची नौकर आहे मतदार आपला नौकर आहे लोकसभेला कसे आमच्या मागे आले या आविर्भाव मग तो आविर्भाव जनतेने जागा दाखवली जनतेला जे आपल्याला मतदान करतात त्यांना तुम्ही अशा पद्धतीत जर वागवत असाल किंवा अशा पद्धतीत त्याला काउंट करत असाल तर ही ती जनता आहे चांगल्या चांगल्या भल्या भल्याला खाली उतरवलेले आहे त्यांनी माहेर औरंगाबाद क्षेत्र नाही आता भाजपने काय भूमिका घ्यावी हा त्यांचा प्रश्न आमची ठाम धारणा आहे की या महानगरपालिकेमध्ये असलेला एमआयएमचा प्रभाव किंवा असलेले यमायम व इतर पक्ष यांच्याशी लढायचा असेल तर शिवसेना भाजपच्या युती म्हणून लढलं पाहिजे जर त्यांनी तशी भूमिका घेतली तर आम्हालाही आमच्या पद्धतीने वेगळा विचार करावा लागेल आम्ही स्वतंत्र लढायला मोकळे विरोधकांकडून म्हटले होते नेमकं देणार तुम्हाला बोलले विसरले नाही विसरले वगैरे नाही त्यासारखे योग्य ते तरतूद करण्याचा सरकारचा सगळा विचार आहे आणि मला वाटतं या बजेटमध्ये त्याचा उल्लेख सुद्धा होईल देणाऱ्या बजेटमध्ये त्याचा उल्लेख सुद्धा राष्ट्रवादीने काही पद्धती काय महत्वाची मागणी केली आहे पक्षातील प्रमुख पदांमध्ये बदल करण्यात मागणी केली आहे तर दुसरीकडे जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्ष पदावरून बदली करण्याची मागणी त्यांनी केली यांनी प्रदेशाध्यक्ष पद्धत बदलून बोललेलं नाही एका अर्थानं ना जयंत पाटलांची पक्षातून हाकलपट्टी करावा असा संदेश त्या लोकांना दिलेला आहे गेले पासून जयंत पाटलाला काम करू न देणं हा त्यांचा एकमेव अजेंडा होता आणि त्या पद्धतीने त्यांना वागणूक दिलेली आहे जयंत पाटील स्वतःच तिथे नाराज आहेत आणि मी मागेही सांगितलं की जयंत पाटील आता जास्त काळ त्या पक्षामध्ये राहणार नाही जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले आहे की म्हणजे मला आठ दिवसांचा वेळ द्या मी पद सोडतो मात्र बुधवार तुम्ही काय काम केलंय आठ रिपोर्ट द्या मी बाजूला होतो मात्र तुम्ही चांगल्या माणसाला असं बोलायला लावणे बाजूला जयंत पाटलांना ते जयंत पाटील सर्वांना खूपता आहेत जे रोहित पवारांना त्याचे जे समूह आहे त्यांना ते जयंत पाटलाला काढल्याशिवाय पर्याय असं दिसून आलेलं आहे म्हणून जयंत पाटील सुद्धा जास्त काळ राष्ट्रवादीमध्ये राहणार नाही या दोन तीन दिवसामध्ये पालकमंत्र्यांच्या निश्चित होणार आहेत कारण पुढच्या आठवड्यामध्ये एकोणीस वीस म्हणजे एकोणीस वीस एकवीस ला स्वतः मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर चाललेले आहेत दावस्था चाललेले आहेत त्यापूर्वी या सगळ्या नियुक्त्या केल्याशिवाय ते जाणार नाहीत असा एक अध्यक्ष अंदाज आहे सगळ्यांचा म्हणजे मनोजना पाटील एक बोलत असताना असं बोलले की घरात घुसून म्हणजे एक विशिष्ट समाजा संदर्भात ते बोलले त्यामुळे आंदोलन मोर्चे नाराजी आणि अशांत होऊ शकते बघा मनोज जरांगे पाटील काय बोललंय ते त्यांचं स्वतःच वक्तव्य त्याचे पडसाद काय उमटतील किंवा कोण काय केसेस करतील यावर भाष्य करणं मला उचित नाही त्यांच्या दृष्टिकोनातून ते योग्य असेल त्यावर आपण सुद्धा काही करणार पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत आहे तशी दहशत मध्ये पाहायला एका मिळतेनं मारलं त्यानंतर आपल्या इथे किडनॅपिंग करण्यात आली म्हणजे ह्या अशा गोष्टी ज्या आहेत दुसरे दिवस राहत आहेत काही स्ट्रिक्ट ऍक्शन वाटतं तुम्हाला पोलिसांनी असे गुन्हेगार यांना रस्त्यावर फोडलं पाहिजे <laughs> लोकांमध्ये एक मेसेज दिला पाहिजे कायद्याच्या विरोधात जरी असलं कायदा असं जरी तुम्हाला परमिशन देत नसला तशी अशा गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे जे लोक असतात त्यांना धाक बसवणं गरजेचं म्हणून या महाराष्ट्रामध्ये ही जी, जी काही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली की माझं काही वाकडं होणार नाही त्याला आता पोलिसांनी जबर धाक निर्माण करण्याची गरज आहे मला वाटतं देवेंद्र फडणवीस त्यावर पावलं उचलतात जितेंद्र यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय त्यामध्ये मतदान केंद्रामध्ये जाऊन बटन दाबणे व्हिडिओ बनवणे सोशल मीडियावर अपलोड मी करणे हे वाल्मिक कार्यकर्ते का आहेत त्यांनी बुथ कॅप्चरिंग करणे अशा प्रकारची काम केली त्यांनी निवडणुकी जिंकून आलेले आहेत असा आरोप केलाय व्हिडिओ पोस्ट केले ते बदे आता सगळ्या चौकशीमध्ये सगळं दिसून येईल आता सगळ्या गोष्टी ते एकाच केंद्रबिंदू मानून आपण त्याच्यावर बोलणे योग्य नाही पोलिसांनी त्यांचं काम करू द्या जेव्हा त्यांना कठोर शिक्षा होईल त्या टायमाला आपल्याला याच्याबद्दलच तपास कसा झाला काय झाला सगळं तुम्हाला दिसून येईल आता तपासामध्ये विघ्न आणू नका असं सर्व राजकीय पुढाऱ्यांना विनंती करणार टोरेस नावाची कंपनी आहे जिनं आमची हिरे विकत घ्या पैसे गुंतवा तुम्हाला तर पैसे दिले जातील अशी हिराखिरी चित्रपटासारखा एक कारनामा केला त्याची कंपनी बंद झाली मुंबईमध्ये बरेच लोक आहेत त्यांचे पैसे अडकले फसवून झाले असे अनेक कंपन्या बोगस कंपन्याचं रजिस्ट्रेशन इथं झालेलं आहे लाखो कंपन्या आहेत जे अशा माध्यमातून लोकांकडे शेअर काढणे लोकांना फसवणे व्याजाचा दर वाढून देणे आणि लोकही आपल्याला चांगल्या पद्धतीचं रिटर्न्स मिळत आहेत म्हणून फसतायत तर ते या अशा कंपन्याच्या लोकांना अटक होईल कारवाई होईल परंतु सर्वसामान्य माणूस त्याच्यामध्ये फार कर्जबाजारी होतोय हे त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे आणि सरकार त्याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करेल मुंबईत प्रदूषण वाढलं आहे त्याला रस्त्याची कामं म्हणा विकास कामं म्हणा किंवा निवडणुकीदरम्यान जे काही फंड बाहेर आले त्यामुळे हे प्रदूषण वाढत चाललंय असं वाटतंय असं काही नसतं तिथं कामाचा जो काही सपाटा चालू आहे हायकोर्टाने सुद्धा काही ठिकाणी कामावर बॅन केलेलं आहे महानगरपालिकेने सुद्धा नोटिसा काढलेल्या आहेत जर प्रदूषणाचा नियंत्रण त्यांनी पाळले नाही तर ते काम काम सुद्धा बांधकाम सुद्धा बंद करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे सिडकोच्या घरासंदर्भात बऱ्याच जणांनी असं मत आहे की घर खूप आता महाग आहे तर ते विचारू शकतो का सिडकोची महाग नाहीये त्याच्यातलं एकच फक्त खारघरची जी साईड आहे खारघरची साईड म्हणजे उदाहरणार्थ बेलापूर जो असलेला रेट आहे किंवा नरिमान पॉइंटचा असलेला रेट एवढी तफावत आहे त्याच्यात खारघरची साईड ही अत्यंत महागडी साइड आहे रेट तसा आहे म्हणून एकमेव एक उदाहरण सोडलं तर बाकी सर्व साइडचा जर तुम्ही पाहिला तर सर्वसामान्याला परवडणारे घरे पंचवीस लाखापासून सुरू आहेत तर ते शेहेचाळीस लाखापर्यंत आहेत म्हणून एखाद्या साईडवर जर तो रेट अभाव जात असेल तर त्या सर्व साईडला तुम्ही ग्राह्य धरण चुकीचं आहे नरिमान पॉईंटचा रेट वेगळा असतो ठाण्याचा रेट वेगळा असतो तशाच प्रकारे तो त्या भागातला नरिमान पॉईंट आहे म्हणून त्याचा रेट तुम्हाला जास्त वाटतो कोट्यावधींची बिलं जे थकलेली आहेत ते म्हणजे घाटीकडे कोरोना काळामध्ये ऑक्सिजन पूर्ण होणार तातडीने पुरवले मात्र त्या कोरोना पैसे पुरवले जात नाही कोट्यवधी रुपये थकले भविष्यामध्ये तुझ्या नवीन व्हायरस आलाय अशा संकटामध्ये कंपनी समज सहकार्य करणारे संकट निर्माण याचे सर्व जर जे बिलं थकलेली त्या संदर्भामध्ये आरोग्य मंत्र्यांनी सुद्धा तातडीने बैठक आयोजित केलेली आहे याच्यावर सर्व व्यापी निर्णय सुद्धा घेणार आहेत आणि येणारा व्हायरस आहे त्याची सुद्धा पूर्वतयारी म्हणून त्यांनी काही सूचना सुद्धा सगळ्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत म्हणून आता थांबणे नाही तर चालणे हा सगळा मूल हा आरोग्य विभागाचा सुद्धा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये मुलींचा जो काही जन्मदरा तो कमी झालाय आठशे एकोणनव्वद मुलींचा जन्मदरा आहे तो म्हणजे एक हजार मुलांच्या मागे हा खूप तफावत आहे खूप आकडा कमी आहे ना पण ते गर्भमात करणं किंवा चाचण्या करणं त्याचा हा परिणाम आहे गर्भपात आणि चाचण्या एक राखेड बीडमध्ये बी होतं संभाजीनगरमध्ये होतं नांदेडला काही ठिकाणी पकडलेलं लातूरला पकडले गेलेलं या सगळ्या प्रकारामुळं मुलीचा जन्मदर घटतोय हे खरं चिंतेची बाब आहे आणि म्हणून हे आता यांच्यावर कठोर कारवाई तर केली जातेच परंतु अशा जे काही गर्भ दादण्यासंदर्भात जे काही चाचण्या करतात त्यांच्यावर सुद्धा आता देशगृहासारख्या खटले त्यांच्यावर दाखल झाले पाहिजेत जेणेकरून त्यांना एक वचक बसला पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी होत आहेत त्या त्या ठिकाणची माहिती जर सरकारला मिळाली तर सरकारही त्याच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करत